आपण आता कोयना नदीवरील मुळगाव या पुलावरती आहोत आणि इकडचा प्रत्यक्षदर्शी भाग पाहतोय. अवाढव्य असं हे कोयना नदीचं पात्र असून या पात्राचे साधारणपणे लांबी ही खूप जास्त आहे आणि तुम्ही पाहू शकता की भरपूर असं पाणी आहे. महापुरामध्ये या पुराचं पाणी हे वरती त्या टॉपच्या सावलीच्या वरच्या भागापर्यंत पाणी येतं आणि महापूरमध्ये हा पूल पूर्ण पाण्याखाली जातो. यापूर्वी बाळांनो इथं बोटीने यायचेत लोक, म्हणजे असं वलवत वलवत असं बोट असायची आणि मग तिथं ते बसायचं आणि तिथून असं इकडं हे मुळगावची लोकं यायचेत. तर हे नदीचं जे पात्र आहे ते आपण आता प्रत्यक्ष पाहूया. तर इथे या ठिकाणी हे जे आहे ते इथपर्यंत असं पहिला भाग होता आणि मग या भागामध्ये इथून येण्यासाठी माणसं काय करायची, ती बोटीनं यायचीत. परंतु दरम्यानच्या काळात पूल झाला आणि या पुलामुळं बऱ्यापैकी लोकांचं हे झालं, सोय झाली. परंतु अजूनही उंच पूल हवा आहे असं दिसते आहे एकूण. समोरचा जो भाग आहे तो किती सुंदर आहे, परंतु तो नदीच्या पात्राच्या कडचा जो भाग आहे, नदी ही तेवढी आहे, परंतु असं पुढं हे होत होत खूप सुंदर असं दिसतंय की जसं की बेट असतं, बेटाला अशा पद्धतीनं बेटाची प्रतिकृती म्हणायला काय हरकत नाही. तर आपण पाहू शकतो या इकडं. तर या इकडं, इथं या, इथं या. आपण या ठिकाणी पाहू शकतो. इकडं बघ, नको तिकडं जाऊ. तर या ठिकाणी हे जे नदीचं पात्र आहे ते खूप मोठं आहे.